कुठे आहे का? इथेच आहे.
वैरणीमध्ये.
वैरणीमध्ये.
होय, फुसकरायला लागले. दोन आहेत, दोन.
पुढे इथं
या या इथं वैरणीमध्ये गेल्यात बघा, म्हणजे वैरणीत गेल्या.
कोणी बघितले साप?
पोरांनी बघितली होती लहान.
लहान पोरं होते ते.
लहान पोरं बघून आत पळत आली.
आत पळत आले.
खरंच काय?
होय, आम्हाला सुरुवातीला वाटले एक आहे, पण दोन आहे.
दोन आहे ते. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी अतिशय विषारी गोंधळ जातीचा साप आहे. एक तर दिसलाय त्या ठिकाणी, ते म्हणले की दोन साप आहेत. जरा बघूया. ते धरा. करू. काय पाहिजे? अतिशय राग आलेला आहे त्याला. काय केलं त्याला आधी पॅक करून घ्या, कारण दोन आहेत. बघू शकता, अतिशय अग्रेसिव्ह झालेला आहे हा साप. मित्रांनो, पिल्लांना जन्म देणार आहे. पोटातच अतिशय राग आलेला आहे त्याला. बघू शकता कशा प्रकारे आवाज करत आहे. एकाला पॅक केलेला आहे, आता दुसरा पॅक करूया. बघू शकताय, एक टिक्क्यामध्ये गेलेला आहे. इकडे दाखवू नका.
भारा पूर्ण हे.
तर दोन मिनिटं. एक एक जाऊन टिक्क्यामध्ये गेलेला आहे. ना घालूया आपण. अतिशय अग्रेसिव्ह झालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे काम तुम्ही करू नका, जेणेकरून तुमच्या जीवाला धोका होऊ शकतोय. एक सर्पमित्राचं काम आहे.
याल वगैरे नसेल ना झालेली?
या नाही. तर आता एक खतरनाक सापांचा रेस्क्यू केलेला आहे. घोणस, या सापाला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर असं म्हणतात, आपल्या मराठीमध्ये घोणस फरड असं म्हणतात. आपल्या भारतामध्ये चार विषारी सापापैकी हा एक आहे घोणस. तो पिल्लांना जन्म देतो. साठ ते पासष्ट पिल्ली पोटातून उभवते. त्याला आता आपण थोड्या वेळात फॉरेस्टमध्ये सोडून देऊया.